दीपक भाऊ केदार यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित या ठिकाणी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे आदरणीय छत्रपती संभाजीराजे, माजी मंत्री तथा प्रहारचे नेते बच्चूभाऊ कडू, मराठवाड्याचे नेते गजानन पाटील, माझ्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे, उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, सरचिटणीस जितेश जगताप, या जिल्ह्याचे अध्यक्ष विजय वानखेडे, विदर्भ युवा अध्यक्ष संकेत जाधव, ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं असे उज्ज्वल पाटील चोपडे, विठ्ठल वादवारे साहेब, विठ्ठलराजे पवार, समाधान फाटे, ऋषीपाल महाराज आणि उपस्थित सर्व शेतकरी बांधव, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक प्रकारच्या परिषदा आणि अनेक मुद्द्यांवरती मोर्चे सुरू आहेत. आमच्या देशात, आमच्या राज्यात जाती आणि धर्माच्या दंगलीच्या मोर्चा आणि आंदोलनाला डिमांड आहे, पण शेतकऱ्यांच्या परिषदेला डिमांड नाही अशी स्थिती आहे. अनेक आंदोलन, अनेक मोर्चे बघतोय, ज्यातून जाती वेगळे होत आहेत, धर्म वेगळे होत आहेत, एकामेकाच्या समोर उभा राहत आहेत. तिथं आम्हाला मीडिया दिसते, तिथं आम्हाला सगळं दिसतंय, पण शेतकऱ्यांना नाकारणारी ही व्यवस्था, या गेंड्याच्या कातडीची व्यवस्था, ही बधीर व्यवस्था, शेतकऱ्यांसाठी उकळून टाकणारी शेतकऱ्यांची परिषद भरली जाते, याच्याकडे मात्र कुणाचंही लक्ष नाही. शेतकरी मेला काय? उद्या शेतकऱ्यांच्या साठीची दिवाळी ही काळी दिवाळी अशी स्थिती झालेली आहे. आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे की अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. आज मी या ठिकाणी बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांकडे बघतोय, एकाने नवा कपडा घातला नाही, एकाने दिवाळी खरेदी केली नाही आणि आमच्या राज्याचा मुख्यमंत्री बिहारच्या निवडणुकीला प्रचाराला जातो. कुठे ते पैसे जे आमच्या खात्यात तुम्ही टाकणार होता? याद राखा, इथं बच्चूभाऊ बसलेत, शेतकरी नेते आतापर्यंत इथं बसलेले. आता याच्यामध्ये पॅन्थरची एंट्री झालेली, याद राखा, या सरकारला आम्ही सोडणार नाही. उद्या दिवाळीपर्यंत जर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले नाही तर देवेंद्र फडणवीस तुम्हाला सुद्धा दिवाळी आम्ही खाऊ देणार नाहीत, हा इशारा सुद्धा या परिषदेच्या माध्यमातून. हे सरकार अदानीच, हे सरकार अंबानीच. 16,000 16 लाख कोटी साहेब त्यांचे माफ होतात, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. शेतकऱ्यांचा सात बारा कोरा, या घोषणा आम्ही किती दिवस द्यायच्या? ह्या फक्त सात बारा कोराचा आम्ही बॅनर लावतोय, पण आमचा सात बारा कोरा होत नाही. महाराष्ट्रातून शेतकरी कोरा व्हायला लागलाय, तरी सुद्धा सरकारला जाग येत नाही. ही गंभीर अवस्था आहे. मुख्य प्रश्नावरती बोलायचं नाही. असे असे पिलर उभा केले, बच्चू भाऊचं आंदोलन मोडीत काढायचं, शेतकऱ्याचं आंदोलन मोडीत काढायचं. सगळी बिंडोकाची फौज मैदानात उतरली. ते एक जण उठलं म्हणते महिलाला जिम मध्ये जाऊ नका. अरे त्याचा काय संबंध आलाय? काय काय लोक आणले, काय करायचं? फक्त मुख्य आंदोलनापासून लक्ष हटवायचं. असे लोक उभा केले. हे भांडवलदार धार्जिन, अदानी धार्जिन, अंबानी धार्जिन, शेतकरी धार्जिन सरकार नाही. यांच्याकडे कोणतंही धोरण नाही. यांना शेतकऱ्यांचा तळतळाट लागेल. आज या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे काय हाल सुरू आहेत? या परभणी जिल्ह्यामध्ये घटना घडली. सचिन आणि ज्योती या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कुठे आहे कृषी मंत्री? कुठे आहे मुख्यमंत्री?
सांगा ना मला, या सचिन आणि ज्योतीचे लेकर आज दिवाळी साजरी करू शकतायत का? अरे परभणी जिल्ह्यातलं हे शेतकरी कुटुंब बहिणीच्या लग्नासाठी 1.5 लाख रुपये बँकेचं कर्ज काढलं. वसुली अधिकारी जात होता, चल पैसे दी, पैसे दी, पैसे दी, असं म्हणत म्हणत आकडा 2 लाखाकडे गेला. कधीतरी हा सरकार माझं कर्ज माफ करील, कधीतरी मला चांगला भाव मिळेल सोयाबीनला, पुढच्या वर्षी तरी भाव मिळेल म्हणून ढकलत गेला, ढकलत गेला, ढकलत गेला. त्याच्या बायकोला जाणीव झाली की माझा नवरा जगणार नाही. शेवटी दोघांनी निर्णय घेतला आणि एकामेकाला मिठी मारून त्यांनी विहिरीमध्ये उडी खाल्ली. आहे का टीव्हीला बातमी? आहे का सचिन जाधवची, सचिन आणि ज्योतीची चर्चा? अरे पेटवली का कोणी मेणबत्ती? म्हणलं का कोणीतरी त्यांना न्याय द्या? अरे त्या लेकरांचं नाव आहे, त्या दोन लेकरांचं, एक सीता आणि एक राधा. अरे सीता आणि राधा तुमचे देव, आमचे देव. अरे पण या सीता आणि राधा त्यांचं गुन्हा काय, त्यांचा पाप काय की त्यांनी शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेतला म्हणून तुम्ही नाकारणार आहात का? आज 12 वर्षाची एक आणि 8 वर्षाची एक मामाच्या घरी राहत आहेत. तुम्हाला माहित आहे, महाराष्ट्रात एकही माईचा लाल त्यांना भेटायला गेला नाही. हा ठाण्या वाघ बच्चूभाऊ कडू त्यांना भेटाय. अरे शेतकऱ्याची व्यथा जाणून घेण्यासाठी तुमच्या हृदयात काळीज पाहिजे. पुरस्कार देणारा शेतकरी मेला, कुणी फिनाईल खाऊन मेला, कुणी कीटनाशक खाऊन मेला. या मरणाऱ्या फक्त बातम्या म्हणतात. 1.5-1.5 लाख लोकांनी आत्महत्या केली, 2-2 हजार लोक एका वर्षात मरायला लागले. मी ये ते पास घ्या तिकडे, हे दिलंय मला, हे इथंच ठेवतो आणि घेऊन जातो, घेऊन जाणार. आणि तुम्हाला जाहीर सांगतो, पॅन्थरची अवलाद आहे, बाबासाहेबाचं लेकरू आहे. याच पातोडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेलेले. मी या ठिकाणाहून संकल्प करतोय,
यापुढे याद राखा, सरकारला सुद्धा इशारा देतोय आणि त्या बँकेवाल्या महसूल अधिकारी कोण? वसूल अधिकारी, वसूल अधिकारी बँकेचे 1.5 चे 2 लाख करून आमची सचिन ज्योती मारणारे, साडे 302 वाले ते मनुष्यवध करणारे गुन्हेगार आहे ते. यांच्यावरती मोका लागला पाहिजे या वसुली अधिकाऱ्यावरती. खरे गुन्हेगार आहेत. 2-2 हजार लोक एका वर्षात मारतायत आणि म्हणून त्यांना इशारा आहे या वसुलीवाल्यांना, सल्यानो जर कर्जमाफी होईपर्यंत शेतकऱ्यांच्या जर दारात गेलात ना तर यांनी मारणार नाही, घुसून टाकू असा इशारा सुद्धा या पास हातात देऊन देतोय. करा तुम्ही मला फोन करा, नेत्याला फोन करा. यापुढे जर वसुली अधिकारी दारात आला घाबरायचं नाही, फाशी घ्यायची नाही, कीटकनाशक प्यायचं नाही. या पॅन्थरला फोन करा, काही मिनिटात ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा देतोय. शेतकऱ्यांची पॅन्थर उभा करू प्रार्थ आहेत. काय करणार तुम्ही जर आमचा जीवच घ्यायला लागला असलात
तर तुमच्या सुद्धा नरडीचा घोट घ्यायला मागे पुढे बघणार नाही, हा सुद्धा या माध्यमातून जाहीर करतोय.
सतर्क व्हा. हे सरकार आपलं नाही, ही व्यवस्था आपली नाही. लढणाऱ्याला कैद करायचं.
बरं झालं बच्चू भाऊकडे काय नाही तर ईडीच आली असती त्यांच्याकडे. आता आमच्या खिशात बिडीच नाही तर ईडी कुठून येणार आहे?
मग काय केलं? शेतकऱ्यांसाठी लढा उभा केलाय, अपंगांसाठी लढा उभा केलाय, शोषितांसाठी लढा उभा केलाय,
म्हणून त्यांचं ऑफिसच बंद केलं वाटतं. हा? काय केलं? जागाच काढून घेतली, त्यांना मुंबईत थाराच नको. म्हणजे शेतकऱ्यांचं काम करणाऱ्याला तुच्छ समजतात, बहिष्कार टाकतात.
यांच्याकडून आपल्या हिताचं काहीच होत नाही. लढणाऱ्याचा आवाज कसा दाबायचा? अरे मुंबईत कार्यालय बंद करताल, पण हा जर शेतकऱ्यांचा वनवा पेटला तर त्या मंत्रालयावरती शेतकऱ्यांचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद उभा राहील. नाटक करू नका, सत्तेची मस्ती दाखवू नका. हे काहीच करत नाही तुमच्यासाठी.
बोंड आळी मुक्त कापूस त्या बियाणं ते सुद्धा देत नाही. बरं, यांचं पोट आलं होतं 6 वर्षापूर्वी, बघितलं तुम्ही? नागपूरच्या दोघा जणांचं पोट बघितलं का कसं होतं? म्हणजे हे पोट आळी मुक्त होते तर त्यांना काय औषध सापडलंय काय की,
पण बोंड आळीला आमच्या औषध सापडत नाही.
यांचं पोट कमाई करायला औषध आहे. आणि म्हणून ही व्यवस्था शोषण करणारी व्यवस्था आहे. या विरोधात आपण बंड केला पाहिजे. शेतकऱ्यांची नोंद होते, पण आज या भूमिहीन शेतमजुराची नोंद सुद्धा होत नाही. आताच सांगितलं, आम्ही अनेक अधिकाऱ्यांना विचारतो, अरे बाबा या अतिवृष्टीमध्ये शेतमजुरांचं काय नुकसान झालं? तर त्यांनी पंचनामा सुद्धा त्याचा केला नाही. त्यांनी पंचनामा कुणाचा केला? किती जनावर मेले याचा केला. यांच्याकडे जनावर मेल्याची आकडेवारी आहे, पण शेतमजूर भूमिहीन किती मेला याची आकडेवारी नाही. एवढी भयंकर अवस्था आहे. तुम्ही म्हणताय हे सरकार ओबीसीच आहे, तुम्ही म्हणताय हे सरकार मराठ्यांचं आहे, तुम्ही म्हणताय हे सरकार मुस्लिमांचं आहे, तुम्ही म्हणताय हे सरकार दलितांचं आहे, तुम्ही म्हणताय हे सरकार सगळ्यांचं आहे. अरे हे सरकार जर तुमचं असतं तर तुम्ही कीटकनाशक पिऊन आणि बायकोला बिलगून विहिरीमध्ये उडी मारली नसती, लक्षात ठेवा. हे सरकार कुणाचंच नाही आणि शेतकऱ्यांचं तर मुळीच नाही. म्हणून हा सगळा जो खेळ उभा केलाय जाती आणि धर्माचा, त्याला उद्ध्वस्त करा. आज तुमचा शेतकरी धर्म धोक्यात आहे आणि शेतकरी धर्माची ताकद दाखवून द्या. बघा तुम्ही हे सरकार झुकल्याशिवाय वाकल्याशिवाय राहणार नाही. पण तुमच्यातला शेतकरी धर्म जागा झाला पाहिजे. ही ओळख आपली जात आहे, ही ओळख आपली धर्म आहे. बच्चूभाऊला दिलेलं रुमणं आपलं ओळख आणि आपली जात आहे आणि ही शेतकऱ्यांची जात आणि धर्म धोक्यात आलेला आहे. आणि म्हणून जाता जाता मी आव्हान करतोय, राज्य सरकारला या परिषदेच्या माध्यमातून इशारा देतोय की आमचा अंत बघू नका. देवेंद्र फडणवीस, या शेतकऱ्यांचा अंत बघू नका. जर का लवकरात लवकर कर्जमाफी झाली नाही तर मात्र नेपाळ सारखी परिस्थिती या शेतकऱ्यांच्या लेकरांनी महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि म्हणून मित्रांनो, अतिशय बिकट अवस्था आहे. धारावीची 600 एकर जमीन दिली अदानीला. शक्तीपीठ चाललंय, विमानतळ चालले, त्याचं कर्ज माफ होतं पण आपलं होत नाही. तुम्हाला तुमचं अस्तित्व वाचवायचं असेल तर शेतकरी एकत्र आल्याशिवाय आणि या व्यवस्थेच्या विरोधात बंड केल्याशिवाय पर्याय नाही, असं आव्हान करतो. बच्चूभाऊ, या ठिकाणी आपल्याला सर्वाला मिळून एक आंदोलन घ्यावं लागेल.
आम्ही जाऊन आलो, तुम्ही पण कधीतरी जा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं विहीर होती, ते स्वतः येऊन तिथं गेलेले आहेत. आम्ही अनेक वर्ष मागण्या करतोय की ती विहीर जी आहे ती ऐतिहासिक एक त्या ठिकाणचं ठिकाण आहे, ते सुद्धा राज्य सरकारने राष्ट्रीय स्मारक केलं पाहिजे आणि पातुर्ड्याची ओळख या ठिकाणी देशव्यापी झाली पाहिजे. ही सुद्धा आम्ही मागणी घेऊन आलो. राहिला विषय आमचे प्रशांत भाऊ डिक्कर, त्यांची घोषणा होती देतो टक्कर. मागे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, आम्ही आवाज उठवला. या ज्या काही चिरकुट प्रवृत्ती आहेत, या डरपोक अवलादी आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहे, गृह विभाग आहे, सरकार आहे, त्याच्यामुळे कमजोराला टार्गेट करतायत. पण त्यांना पुन्हा पुन्हा सांगतोय की यापुढे जर बच्चू त्या ठिकाणी आमच्या प्रशांत डिक्करच्या विरोधात कटकारस्थान जर करणं थांबवलं नाही, शेतकऱ्यांचे लेकरं जर पुढे येत असतील, उज्ज्वल पाटील सारखा जर या ठिकाणी पातुर्ड्यातून जिल्हा परिषद साठी तयारी करत असेल आणि त्यांना जर तुम्ही टार्गेट केलं तर याद राखा, वाकड्या नजरेने बघितलं तर ह्याला काय हत्यार म्हणत नाही, तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत हा इशारा देतोय. पूर्ण ताकदीने आम्ही पाठीशी आहेत. बच्चू भाऊला ताकद द्या, आमचे आदरणीय संभाजीराजे छत्रपतींना ताकद द्या. प्रस्थापितांनी तुम्हाला लुटलेलं आहे, प्रस्थापितांनी तुम्हाला उद्ध्वस्त केलेलं आहे. आज मी तुमचे चेहरे बघतोय, माहित नाही उद्या कोण जाऊन यातला फाशी घेईन, आत्महत्या करेल, माहित नाही. एवढं मोठं संकट यांनी आणून आमच्या पुढे ठेवलंय आणि म्हणून खचायचं नाही. ही शेतकरी जी संघटना आहे, शेतकरी जी ताकद आहे, त्यासोबत ही पॅन्थर ताकद सुद्धा तुमच्या पाठीशी आता उभा आहे. कुणालाही तर कुणी धमक्या देत असतील तर त्यांना सांगतोय की हे धमक्याचं राज्य नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारं राज्य आहे. धमक्या दिला तर याद राखा, गाठ आमच्या पॅन्थरशी आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी बच्चू